सन्माननीय रमेशदादा गायकवाड यांचं आगमन या ठिकाणी या मंचावरती होत आहे. जोरदार टाळ्यांच्या जल्लोषात आपण त्यांचं स्वागत करूया आणि त्यासोबतच एकदा जोरदार टाळ्यांच्या जल्लोष आपण स्वागत करूया आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या अनघाजी यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत या ठिकाणी आपण करूया. एक दोन आपण गोड कौतुक करूया. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत. एकदा जोरदार टाळ्या, दोन्ही हात हवेमध्ये. आणि अर्थातच आज माईक मी त्यांच्याकडे, दादा एक माईक आहे आपल्याकडे, बस हे असंच चाललंय मी आल्यापासून.
ते अजून वाढेल मी आल्यानंतर.
हो, शिट्टी मारायला लागले ते तुम्हाला बघू.
एकही शिट्टी ऐकू आली नाही.
त्यांनी नाही मारली तर ह्यांनी ते मारली साऊंड. याला काही अर्थ आहे? हाना टाळ्या, दना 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 गंगे गंगे गेली वाटत.
म्हणजे मला नेहमी संभाजीनगरमध्ये यायला आवडतं, कारण की इथले लोकच इतके रॉयल आहेत, त्याच्यामुळे त्यांचं स्वागतही रॉयल असतं.
छत्रपती संभाजीनगरची लोक रॉयल आहेत आणि त्यांचं स्वागत पण रॉयल आहे.
Yes yes yes.
एकदा स्वतःसाठी ठोकत तालिया, जोरदार ताली होऊन जाए खुद के लिए. वा वा, क्या बात. कसं आता जेवढे पैसे दिले.
नैनों वाले ने छेड़ा मन का प्याला, छलकाई मधुशाला, मेरा चैन रैन नैन अपने साथ ले गया. नैनों वाले ने, नैनों वाले ने, नैनों वाले ने छेड़ा मन का प्याला, छलकाई मधुशाला, मेरा चैन रैन नैन अपने साथ ले गया. छलका छलका रे कलसी का पानी, छलका छलका रे ओ आँख न मानी, छलका छलका रे कलसी का पानी, छलका छलका रे ओ आँख न मानी. मैया बोले जाना नहीं, भैया को भी माना नहीं, बाबुल बोले बस एक दिन कल का छलका. गुड्डा बोले जाना नहीं, गुड्डी बोले जाना नहीं, सखी बोले बस एक दिन कल का छलका.
छलका छलका रे कल से पानी, छलका छलका रे ओ आँख न मानी. कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?
Just with attitude and never latitude. Miss Hot Booty, come on, baby, do the dirty work.
जिस्मों का है ये जलवा, जिस्मों का है ये जलवा, शोहरत भी दे ये जलवा, मकसद भी दे ये जलवा.
Tell 'em like it is. I can't hear.
दिलकश लगे ये जलवा, महकश लगे. न किसी जमाने से दिल बहलता है मेरा, आके आ जाने से, आके आ जाने से, आके आ जाने से, आके आ जाने से, आके आ जाने से.